शेतकरी बंधू नमस्कार. SHRI GAJANAN AGRO-PATTERN Khamgaon या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण अशा प्लॉटवर आलेलो आहोत की या प्लॉटची एक दिवस कंडिशन अशी होती का यांचा म्हणजे हे या ज्यांचा प्लॉट आहे विठ्ठलराव गोतमारे यांचं जेवण बंद झालं होतं अक्षरशः. अशी परिस्थिती होती, डोळ्यातून अश्रू येत होते त्यांचे, अशी अशी परिस्थिती होती. कारण या प्लॉटवर कोणीतरी खोडकरपणा केला होता आणि यांच्या झाडांमध्ये इथं जवळजवळ 100-150 झाडांमध्ये कुठलं तरी तणनाशक टाकलं असेल, एक तर राऊंडअप असेल किंवा कुठलं तरी असेल, तर त्याच्यामुळे इथले जवळजवळ 70-80 झाडं त्यांचे पूर्ण जमीनदोस्त झाले होते, पूर्ण जळले होते. तर अशा प्लॉटवर आलेला आहो आणि ज्यांच्या मार्गदर्शनातून हा प्लॉट या स्थितीत आलेला आहे, या सुस्थितीत आहे, असे निखिल पाटील सर जे सायंट केमिकलचे MD आहेत आणि स्वतः सायंटिस्ट आहेत. आणि कुठल्या म्हणजे काय असतं की मी एक नशीबवान मानतो स्वतःला की गजानन महाराजांची कृपा मानतो की निखिल सरांसारखे व्यक्ती माझ्या पाठीशी आहेत की कुठल्याही क्रॉपला कुठलीही अडचण आली तरी एका फोनवर माझं काम होऊन जातं आणि परफेक्ट काम होतं, जिथं शेतकऱ्यांची अडचण एका मिनिटात दूर होऊन जाते. आणि खरोखर हे एक त्याचं जिवंत उदाहरण आहे. हे आपले शेतकरी आहेत विठ्ठलराव गोतमारे आणि यांच्या प्लॉटवर ऑगस्ट महिन्यात हा प्रकार घडलेला होता. आधी व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी विठ्ठलराव तुमच्याकडे फोटो असतील तर ते दाखवा, जे आपण ऑगस्ट महिन्यात काढून मला पाठवले होते आपण, की बा प्लॉट कसा झाला. सर एक यांचे फोटो घेऊन घ्या सर,
तिकडूनच दाखवा तुम्ही. दिसून जाईल.
दाखव ना. हे बघा, आम्ही पूर्ण हे असं कट केलं होतं. सरांनी सांगितलं होतं की बा तुम्ही कट करून बघा, म्हणजे लक्षात येईल माझ्या की काय परिस्थिती आहे म्हणून खाली झाड जिवंत होऊ शकतं नाही होऊ शकत, काय होणार आहे. तर पूर्ण प्लॉट इथं बसलेला होता, 70-80 झाडं इथले बसलेले होते पूर्ण. आणि हीच ती जागा आहे जिथं झाडं बसलेले होते पूर्ण. तर याच्यामध्ये हे जे कट केलेलं आहे हे झाड, ही जागा सुद्धा आपण ओळखू नाही शकत किंवा हे पूर्ण कट केलेली जागा कुठे आहे म्हणून आपण जर परिसरात बघितलं तर. आपण सुरुवातीला काय ट्रीटमेंट केली म्हणजे एकदम स्टार्टला जेव्हा आपण केळी लावली त्यावेळेस, बुंदा लावला त्यावेळेस,
त्यावेळेस बुंदावा त्यावेळेस डॉक्टर ग्रोथ आणि फार्मजेल याची ड्रिंचिंग केली होती तिसऱ्या दिवशी.
हां हां याची ड्रिंचिंग केली होती. हां, तिसऱ्या दिवशी काय परिणाम जाणवला त्या डॉक्टर ग्रोथचा?
20 दिवसानंतर मी त्या उखडून पाहिलं, त्या झाडाच्या सोबत जवळजवळ 25, 30, 50 मुळ्यापर्यंत मुळा आल्या होत्या त्याच्या, जवळजवळ 1.5-2 फुटापर्यंत
हां, आणि लांबल्या किती होत्या? 1.5-2 फुटापर्यंत मुळा लांबल्या होत्या, म्हणजे 20-22 दिवसातच एवढा हा फरक दिसला.
20-22 दिवसातच. हो,
आणि तुमच्यासोबत आणखी कोणीतरी लावलं होतं, त्यांच्या प्लॉटवर काय परिणाम दिसला?
त्यांच्या प्लॉट आजही आपल्या प्लॉटच्या खालीच आहे.
खालीच आहे, म्हणजे तेव्हाही खालीच होता, आजही खालीच आहे.
हो, आपली जर्मिनेशन 100% झाली होती, त्याची आपल्या मागं मागं पुढे मागं पुढे होत आली.
हां, मागं पुढं मागं पुढं जर्मिनेशन झालंय. आपण सरळ आता निखिल पाटील सरांकडे येऊ. सर, मी आधी आपले आभार व्यक्त करतो की आपण एवढा मोलाचा सल्ला दिला आणि विठ्ठलरावांची केळी जी आहे म्हणजे जमीनदोस्त झाली होती ती केळी आज या स्थितीत सुस्थितीत उभी आहे. पूर्ण प्लॉटचा जर फोटो बघितला किंवा पूर्ण प्लॉटची सर आपण थोडी बाजूची पण शूटिंग दाखवा, म्हणजे जे झाडं गेले होते हे या जागेवरचे झाडं गेले होते आणि बाकी पण आपण पाहू शकता की ते झाडं बघा किती एकसारखे झाडं आहेत सर्व सर्व. आणि हे जे जागा आहे इथली आपण जिथं व्हिडिओ शूट करत आहे इथले 60-70 झाडं हे पूर्ण जमीनदोस्त झालेले होते.
तर आपला हा याच्यामध्ये व्हिडिओ शूटमध्ये दिसेल की बा ट्रीटमेंट नंतर काय परिणाम झाला. कोणातच ताकद नाही अशी की बा गेलेला प्लॉट जिवंत करून दाखवेल, जे निखिल पाटील सरांनी आपल्याला करून दिलेलं आहे. सर, मला अभिमान वाटतो की बा आपण एक कंपनीचे MD आहात आणि स्वतः सायंटिस्ट आहात आणि त्या कंपनीचं काम आपल्याकडे आहे श्री गजानन ॲग्रोकडं. आणि आपले प्रॉडक्ट सर्व दूर आता आम्ही प्रत्येक क्रॉपमध्ये देत आहोत, म्हणजे सोयाबीनपासून, तुरीपासून, हरभऱ्यापासून, गव्हापासून सर्व पिकांमध्ये. इव्हन आता हॉर्टिकल्चरमध्ये चालू केलं आहे, हळद अद्रकमध्ये दिले आहेत, त्यानंतर केळीत दिले आहेत, त्यानंतर पपईत पण दिलेले आहेत. तर जेव्हा मी मला माझ्या डोळ्यासमोर अक्षरशः कोणीच आलं नाही, जेव्हा यांचा मला फोटो आले आणि कॉल आला तर त्यांचा एकदम रडका आवाज होता आणि माझ्या डोळ्यासमोर कोणीच आलं नाही. माझ्या डोळ्यासमोर सरळ तुम्ही आले, मी तुम्हालाच कॉल केला, सर अशी अशी परिस्थिती झाली आणि याच्यावर काय द्यायचं, तर आपण जे जे सांगितलं ते आपण दिलं आणि हा सुस्थितीचा प्लॉट झालेला आहे. तर सर काय वाटतं हा प्लॉट बघून, म्हणजे तुम्हाला काय वाटतं की बा August, September, October, November, December, आता जवळजवळ 4 महिने झालेले आहे त्याला, तर 4 महिन्यात काय वाटतं की काय परिणाम झालेला असेल म्हणून?
नक्कीच, जेव्हा तुमचा मला मेसेज आला, आपलं बोलणं झालं, तेव्हा मलाही खूप हे जाणवलं की एका शेतकऱ्याने ज्यांनी अनेक महिन्याची मेहनत केली आहे, खर्च केला आहे, त्यांचा खूप मोठा लॉस झाला आहे त्या ठिकाणी आणि आपण रिकवर केला. आणि आज जसं तुम्ही बघू शकता, बिलकुल नवीन माणसाला ज्याला ही स्टोरी माहिती नाही, ज्याला काय घडलंय माहिती नाही, त्याला काहीच फरक वाटणार नाही. आणि याच्यासाठी पहिली गोष्ट तर तुम्ही मला कॉल केला याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी लगेच ॲक्शन घेतली म्हणून त्यांचे पण खूप खूप मला म्हणजे अभिमान वाटतो की त्यांनी जास्त खचून न जाता लगेच जे सांगितलंय ते केलं, खर्च केला. जरी ते तिथे लॉस व्हायचे चान्सेस जास्त होते तरी त्यांनी लगेच जे काही प्रोडक्ट ट्रीटमेंट होते ते घेऊन लगेच ॲक्शन घेतली त्यांनी.
ट्रीटमेंट सांगितले, हां
तर मित्रांनो, 25, 26 किंवा 27 ऑगस्टच्या दरम्यान ही घटना घडली होती.
बरोबर, हां
आणि त्यावेळेसची परिस्थिती अशी होती की हे पूर्ण लीव्ज जे पानं आहे हे काळं झाले होते आणि बऱ्यापैकी हे म्हणजे झाड स्ट्रॉंग नव्हतंच, ते पूर्ण कोलॅप्स होणार होतं.
कोरमून पडले होते,
तर पहिल्यांदा आपण कट करून जे त्याचं लॅटरल हे आहे, ओव्हरव्ह्यू आहे ते बघितलं आणि त्याच्यानंतर आपल्याला कळालं की झाड जगू शकतं, याच्यात अजूनपर्यंत 100% डॅमेज झाला नाही. मग त्याच्यामुळे आपण बघितलं की पहिले डॅमेज कंट्रोल करू. सुरुवातीला आपण काही जे प्रोडक्ट आपण सजेस्ट केले होते, डॉक्टर ग्रोथ म्हणा, अनेक हो ड्रिपकॅल बोरॉन ही आपण एक ट्रीटमेंट दिली होती.
ड्रिपकेल बोरॉन दिलं होतं, डॉक्टर ग्रोथ दिलं होतं, हां
सर्वात पहिले आपण डॅमेज कंट्रोल केला आणि त्यानंतर मग जेव्हा झाड आपल्याला वाटलं की आता परत ते उगवू शकतात, परत ते ग्रीप घेऊ शकतात, त्यानंतर मग आपण एक प्रॉपर परत खतांचा आणि जीवाणूंचा शेड्यूल दिला होता. आणि त्यामुळे जसं तुम्ही आज बघू शकतात की बिलकुल हे झाड इथून कट केलं होतं माझ्या मते, आणि आज बिलकुल इतर झाडांच्या लेवलनीच ते आहे.
कट केलं होतं, हां
त्याचं जो घड आहे तो पण इतर जे आपले प्लांट आहे त्यांच्या एक्झॅक्ट त्या लेवलमध्ये आहे. तर मित्रांनो, विशेषतः ही एक केळी पिकाची एक खासियत, ही विशेषता आहे त्या पिकाची की खूपच फास्ट ग्रो होऊ शकतं ते. फक्त आपला शेड्यूल, आपली ट्रीटमेंट, आपलं जे काही नियोजन आहे, खत व्यवस्थापन म्हणा, जीवाणूंचं नियोजन, हे जर प्रॉपर असलं तर हे पीक कोणत्याही अवस्थेत वाचू शकतं किंवा आपण त्याला ग्रो करू शकतो आणि खूप फास्ट ग्रो होणारं पीक आहे. हे एक हेवी फीडर आहे. खालून जेवढं आपण खत देऊ, जेवढं पाणी देऊ, जेवढं न्यूट्रिशन देऊ, हे ते पूर्णपणे उचलतं आणि तेवढी फास्ट ॲक्शन दाखवतं. जर आपण खत पाणी कमी दिलं किंवा प्रॉपर न्यूट्रिशन नसलं तर त्या हिशोबाने ते परिणाम दाखवतं. तुम्ही बघू शकता की जर हे जे आता इतर प्लॉट जिथे न्यूट्रिशन आपण मॅनेजमेंट केली नाही त्यांची हाईट आणि यांच्या हाईटमध्ये डबलचा फरक असू शकतो. हे कशामुळे? तर केळी हे पीक खूप हेवी फीडर आहे आणि त्यामुळेच आपण ते पीक वाचवू शकलो, कारण की डॅमेज कंट्रोल झाल्यानंतर जी हेवी फिडिंग केली त्याच्यामुळे ते एकसारख्या लेवलवर येऊन गेले. तर माझं शेतकरी बंधूंना हे आवर्जून एक हे असेल की तुम्ही 100% तुमचे जे पारंपरिक पिकं आहे त्यापासनं आता ते पिकं सोडून हॉर्टिकल्चरमध्ये केळी आहे किंवा हळद, अद्रक अशा पिकांकडे वळावं. आणि महत्त्वाचं म्हणजे भारंबे साहेब ज्यांना बऱ्यापैकी खूप मोठं नॉलेजचं भंडार आहे ते, आणि काही गोष्टी ज्या माहिती नसतील ते पण ते अनेक विशेष म्हणजे जे तज्ज्ञ आहेत त्या क्षेत्रातले त्यांच्याकडनं माहिती घेऊन ही शेतकऱ्यांना पुरवतात आणि 100% तुमच्या एरियासाठी, तुमच्या भागासाठी आणि जिथे जिथे ते काम करतात त्या एरियासाठी खूप मोठा एक सपोर्ट सिस्टीम आहे ती. आणि नक्कीच माझं आवर्जून एक मत आहे की तुम्ही तुमचे पारंपरिक पिकं आता थोडं स्टॉप करून ह्या पिकांकडे वळा. तुमचं आर्थिक जे बळ आहे हे पण वाढेल आणि एक नवीन प्रयोग पण होऊन जाईल. धन्यवाद.
सर धन्यवाद. आणि सर मी आणखी एक गोष्ट विसरलो सांगायची. विठ्ठलराव गोतमारे आणि त्यांची मिसेस यांनी उन्हाळ्यात केळी लावली होती आणि अक्षरशः यांचा पूर्ण एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. एक म्हणजे मीडियावाले पण आले होते इथं, न्यूजवाले, त्यांनी न्यूज ABP माझा वगैरे त्यांनी
ABP माझा आला, लोकशाहीवाले.
अरे वा,
न्यूज चॅनलला पण दिलं की बा उन्हात त्यांनी काय केलं की बा कागदाच्या टोप्या केल्यात आणि तसे करून ती केळी जगवली उन्हाळ्यात.
बरं, अरे वा,
कारण काय आर्थिक परिस्थिती थोडी नाजूक असल्यामुळे ते क्रॉप सपोर्ट म्हणजे क्रॉप नेट जे आहे ते लावू नाही शकले किंवा ते हे नाही करू शकले.
बरोबर बरोबर,
त्यांनी कागदाच्या पेपरच्या घड्या केल्या, त्याचा खर्च मोठा होता, ते कागदाच्या घड्या केल्या आणि उन्हात लावत लावत त्या घड्या लावून ते पूर्ण बाग जगवला आणि पाणी वगैरे व्यवस्थित दिलं.
त्याचा खर्च मोठा आहे. क्या बात,
आणि तोच हा बाग आहे की त्याच्यानंतर ऑगस्टमध्ये हा असा एक प्रकार घडला जिथं पूर्ण जवळजवळ 150 झाड पूर्ण खलास झाले होते आणि त्याच्यातूनही बाहेर पडले. म्हणजे प्रत्येक संकटाला ते तोंड देत आज इथपर्यंत आलेले आहेत.
खूप म्हणजे अभिमानाची गोष्ट आहे ती.
आणि हा अभिमानाची गोष्ट आहे आपल्यासाठी. आणि असंच त्यांचं काम चालू राहावं आणि ईश्वर त्यांना पण बळ देव. आणि आपण जे काम करताय सर, शेतकऱ्यांपर्यंत चांगले प्रॉडक्ट देण्याचं, म्हणजे आमच्यापर्यंत चांगले देण्याचं आणि आम्ही शेतकऱ्यांना चांगले प्रॉडक्ट पुरवण्याचं जे काम करतोय, ही चेन अशीच चालू राहो आणि असेच आपले प्रॉडक्ट मिळत राहो की जेणेकरून कुठलाही शेतकरी संकटात असेल तर त्यावेळेस जर मी निखिल पाटील सरांना कॉल केला, त्यांच्याकडे प्रॉडक्ट अवेलेबल असेल की या संकटाला हे प्रॉडक्ट आहे, हे तुम्ही द्या, जसं आपण 2-3 ठिकाणी केलंय आतापर्यंत. धन्यवाद सर, धन्यवाद.